संबंध भारतामध्ये साजरा केला जातोय आणि हर घर तिरंगा या भारत सरकारच्या उपक्रमांतर्गत काल, आज आणि उद्या अशा तीनही दिवशी आपल्याला भारतीय स्वातंत्र्याचा ध्वज हा संपूर्ण भारतामध्ये ध्वजारोहण होत आहे. आजचं ध्वजारोहण आपल्या पिराचेवाडी गावचे सुपुत्र संतोषजी सावंत सर, सामाजिक कार्यकर्ते यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. त्यांना विनंती करतो की आपण ध्वजाचं पूजन करून ध्वजारोहण करावं. सलामी दिल्यानंतर जय हिंद म्हणून हात खाली घ्यायचा आहे सर्वांनी. एक साथ राष्ट्रीय झंडे को सलामी देंगे, सलामी दो, जय हिंद. एक साथ ऊंचे आवाज में राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू का.
सात राज्यगीत सुरू करा.
वीर उठो हर्षाने मातृभूमि का तन मन साथ, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान न इसकी जाने पार, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके ही सदा, कब होवे न पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा.
सात विश्राम.
के देवे तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दान हे जी व्यंकटी सांडो तया सत्कर्मी निवाडो भूता परस्परे जडो मैत्री वाचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सुरे पाहो जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात वासने सकल मंगळी ईश्वरी मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतो भूता चला कल्पतरूच्या
चेतना चिंतामणी.